राष्ट्रवादी शरद पवार गटाचे स्थानिक नेते Kashinath Chaudhary यांच्यावर भारतीय जनता पक्षाने गडचिंचले साधू हत्याकांड प्रकरणात जोरदार आरोप केले आहेत. त्याच चौधरींनी रविवारी भाजपमध्ये प्रवेश केला. पालघर जिल्ह्यातील गडचिंचले साधू हत्याकांड प्रकरणात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी मुख्य आरोपी म्हणून Kashinath Chaudhary यांच्यावर आरोपांची राळ उडवली होती. त्याच Kashinath Chaudhary यांनी रविवारी नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानंतर भाजपने केलेल्या आरोपांचे काय झाले असा प्रश्न जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विचारत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे स्थानिक नेते Kashinath Chaudhary यांच्यावर भारतीय जनता पक्षाने गडचिंचले साधू हत्याकांड प्रकरणात जोरदार आरोप केले. काशीनाथ चौधरी हेच साधू हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचं सांगून राज्यामध्ये त्यांनी रान उठवले. तसेच साधू हत्याकांड प्रकरणावरून संधी मिळताच तत्कालीन ठाकरे सरकारवर अनेक गंभीर आरोपही केले. साधू हत्याकांड सहन झाले नाही म्हणूनच उठाव केला असे सांगायला देखील एकनाथ शिंदे यांनी पुढे मागे पाहिले नाही. आता ज्यांच्यावर आरोप केले तेच काशीनाथ चौधरी भाजपमध्ये आल्यानं त्या आरोपांचे काय झाले असे विरोधक विचारत आहेत. पालघर जिल्ह्यात जोरदार शक्ती प्रदर्शन करत चौधरी यांनी भाजपमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला. खासदार हेमंत सावरा आणि भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या उपस्थितीत डहाणू येथे चौधरी यांनी शक्ती प्रदर्शन करत कमळ हाती घेतले. काशीनाथ चौधरी यांच्यासोबत तीन हजाराहून अधिक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पालघर साधू हत्या प्रकरणी नेमकं काय झालं ते आपण पाहूयात. सोळा एप्रिल दोन हजार बावीसच्या रात्री सुरतकडे निघालेल्या दोन साधू व त्यांच्या चालकांची गडचिंचले येथे जमावाकडून अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी दोनशे जणांना अटक केली होती. या प्रकरणात एकशे आठ साक्षीदारांचा जबाब नोंदवला गेला. पालघर साधू हत्याकांड हे महाविकास आघाडी सरकारच्या काळात घडले होते. त्यावेळी ठाकरे सरकारवर भारतीय जनता पक्षाने आरोपांची राळ उडवली होती. तसेच एकनाथ शिंदे यांनी बंड करणाऱ्या कारणांपैकी साधू हत्या हे एक कारण सांगून गुवाहाटीला गेल्याचं सांगितलं होतं. साधूंची हत्या आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नव्हतो असे विधान त्यांनी शिवसेनेच्या बंडानंतर केले.